नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत बेसन भुर्जी. जशी आपण अंड्याची भुर्जी बनवतो त्याच प्रकारे आपण आज बेसन भुर्जी बनवणार आहोत. तर चला रेसिपी सुरू करूया. बेसन भुर्जी बनवत आहोत. बेसन भुर्जी बनवण्यासाठी आता आपण इथे एक वाटी बेसन घेतलेलं आहे. आता इथे दुसरी वाटी घेतलेली आहे मी मोठी. याच्यामध्ये हे बेसन संपूर्ण घालूया. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि हे पीठ जरा पातळ असं करून घ्यायचं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे पाण्यामध्ये पीठ. ह्याच्या गुठळ्या पूर्ण मोडून टाकायच्या आहेत आणि पीठ चांगलं असं पातळ भजीला जसं करतो तसं करून घ्यायचं आहे. आता आपण हे पीठ पाण्यामध्ये चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. जास्त पातळ पण करायचं नाही आणि घट्ट पण करायचं नाही. पिठाच्या गुठळ्या सर्व मोडून घ्यायच्या. आता गॅसवर आपण एक पॅन ठेवलेलं आहे. पॅनमध्ये आपण तेल घालणार आहोत. तेल थोडंसं जास्त लागतं. इथे मी 2 चमचे तेल घातलं आहे पूर्ण. इथे मी मोहरी घालते थोडीशी, थोडा जिरा. आपली मोहरी आणि जिरा चांगला तडतडलेला आहे, गरम झालेला आहे. याच्यामध्ये मी 7-8 लसणाच्या पाकळ्या घालत आहे. लसूण मी बारीक चिरून घेतलेली आहे. आता लसूण थोडी गरम करून घेऊया तेलामध्ये, हलकी परतून घेऊया. लसूण किसून घेतली तरी चालेल, आपण इथे बारीक चिरून घेतलेली आहे. यामध्ये मी एक हिरवी मिरची बारीक चिरून घालत आहे. इथे मी एक कांदा बारीक चिरलेला घालत आहे. कांदा थोडा मोठा आहे, बारीक चिरून घ्यायचा. इथे 5 ते 6 कढीपत्त्याची पानं घालत आहे. आता हे परतून घ्यायचं आहे. कांदा आपल्याला हलका मऊ करायचा आहे, थोडा लालसर करायचा आहे, भाजून घ्यायचा आहे आपल्याला 1-2 मिनिट. इथे आपण कांदा चांगला परतून घेतलेला आहे, हलकासा कलर त्याचा बदललेला आहे, लालसर झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालत आहोत आपण. आता टोमॅटो चांगला परतून घ्यायचा आहे कांद्यामध्ये. 1-2 मिनिट टोमॅटो चांगला परतून घ्यायचा आहे आपल्याला कांद्यामध्ये. इथे आपण टोमॅटो पण चांगला परतून घेतलेला आहे कांद्याबरोबर. इथे आपण मसाले घालून घेऊया. इथे हळद घालत आहे अर्धा चमचा, इथे लाल तिखट घालत आहे मी 1 चमचा, अर्धा चमचा जिरा पावडर, 1 चमचा धना पावडर. इथे मी थोडासा गरम मसाला घालत आहे, अगदी पाव चमचा. याच्यामध्ये मी अर्धा चमचा ओवा घालत आहे. हे मिक्स करून घेऊया आपण सर्व.
गॅस स्लो ठेवला आहे मी. आता 1 मिनिट आपल्याला हे मसाले चांगले परतून घ्यायचे फोडणीमध्ये. त्याच्यामध्ये आपण ओवा घातलेला आहे. ओवा घातल्यामुळे काय होतं, बेसन पचायला हलकं जातं, त्याच्यामुळे आपण याच्यामध्ये ओवा घातलेला आहे. आपण भजी वगैरे करतो त्यामध्ये पण ओवा घालतोच, पचण्यासाठी म्हणून आपण ओवा घातला याच्यामध्ये. याच्यामध्ये मी मीठ घालत आहे चवीसाठी. बेसनच्या पिठामध्ये जरी मीठ घातलं तुम्ही आधी मिक्स करताना, बेसन मिक्स करताना तरी चालेल. मी आता फोडणीमध्ये मीठ घालत आहे. आता इथे मसाला आपला चांगला परतून झालेला आहे. बघू शकता तुम्ही, कांदा टोमॅटो चांगला स्मॅश करून घेतलेला आहे. आता इथे कांदा टोमॅटो आपला झालेला आहे परतून. आता इथे फोडणीमध्ये आपण हे जे बेसनचं पीठ पाण्यामध्ये मिक्स करून ठेवलं आहे ते घालणार आहोत. आता आपण बेसनचं पीठ घातलेलं आहे फोडणीवर. आपण झाकण ठेवायचं आहे, स्लो गॅस ठेवायचा आहे आणि 2 मिनिट आपल्याला हे असंच ठेवून द्यायचं आहे. आता इथे 2 मिनिट आपण झाकून ठेवलं होतं हे, आता झाकण काढूया. आता इथे पीठ आहे, आपण बघू शकता तुम्ही, खालून पीठ सुकं झालेलं आहे. हे हलक्या हाताने वरती करायचं. आता हे हलक्या हाताने असं मिक्स करून घ्यायचं आहे. याच्या गुठळ्या होतील, भुर्जी टाईप जशी आपण अंड्याची भुर्जी करतो तशा पद्धतीने हे मिक्स करून घ्यायचे, परतून घ्यायचे. आता तुम्ही बघू शकता इथे ह्याच्या गुठळ्या झालेल्या आहेत. आपण हे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. भुर्जीसारख्या ह्याच्या गुठळ्या झालेल्या आहेत. हे एखाद मिनिट ना चांगलं परतून घ्यायचं. इथे आपली बेसनची भुर्जी तयार झालेली आहे. पीठ एकदम चांगलं सुकवून घ्यायचं. बघा एकदम गुठळ्या झाल्या आहेत त्याच्या भुर्जीसारख्या. आता याच्यावर आपण वरून कोथिंबीर घालूया. आपली इथे भुर्जी तयार झालेली आहे, बेसनची भुर्जी तयार झालेली आहे. आपण ती सर्व करूया. इथे आपली बेसन भुर्जी तयार झालेली आहे. मस्त अशी बेसन भुर्जी तयार झालेली आहे. कोथिंबीर घालून आपण चांगली परतून घेतली आहे भुर्जी. मस्त सुटसुटीत अशी बेसन भुर्जी आपली तयार झालेली आहे. तुम्ही करून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला Subscribe करा. बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.